या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येत्या पंधरा दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल. Control, completion, the miser, past life, going with the flow. Bottom of the डेकचं card आहे isolation, ten of cup, king of pentacle, six of cup, the fool, king of wand. Bottom of the डेकचं card आहे page of cup.
तरी दोनशे लोक वाढले.
कंट्रोलचं हे कार्ड आणि टेन ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की जी स्थिती हाताबाहेर होती किंवा ज्याच्यावर तुमचं नियंत्रण होत नव्हतं, तर अशा स्थितीमध्ये चांगले बदल होत आहेत आणि तुमच्या कुटुंबात प्रेम, सहकार्याची भावना निर्माण होत आहे. तुम्ही कुटुंबाबरोबर वेळ घालवत आहात. एक सुखी समाधानी जीवन तुम्ही जग जगताना दिसत आहात. जर हे तुमच्या कुटुंबाबाबत नसेल तर तुमच्याकडे काहीतरी अधिकार आहे आणि त्या अधिकाराखाली जी काही माणसं आहेत, तो जो तुमचा परिवार आहे त्यात एक चांगलं वातावरण निर्माण होताना दिसतंय. कम्प्लिशन आणि किंग ऑफ पेंटॅकल he card सांगतायत की जी गोष्ट आधी कळत नव्हती, काहीतरी असा प्रश्न होता जो सुटतच नव्हता, ते कोडं कसं सोडवावं हे कळत नव्हतं, तर त्याचं उत्तर तुम्हाला येत्या पंधरा दिवसात मिळत असल्यामुळे तुम्ही किंग ऑफ पेंटॅकलच्या ऊर्जेमध्ये येत आहात, समृद्ध होत आहात, आत्मविश्वासाने इतरांना मदत करण्यायोग्य तुम्ही होत आहात. आणि किंग ऑफ पेंटॅकल म्हणजे तुम्ही आर्थिकदृष्ट्या सुद्धा एका चांगल्या स्थितीमध्ये येत आहात. द मायझर आणि सिक्स ऑफ कप्स हे कार्ड सांगतंय की तुम्हाला तुमच्याकडे भरपूर काही आहे, तुम्ही समृद्ध आहात आणि ज्या गोष्टी तुम्ही आधी स्वतःकडेच घेऊन राहिला होतात, इतरांना देत नव्हतात, त्या तुम्ही इतरांना देताना दिसताय. तुम्ही लोकांना प्रेम देताय किंवा जे काही तुमच्याकडे आहे ते तुम्ही सढळ हाताने इतरांना देताय. पास्ट लाईफ आणि द फूलचं कार्ड हे सांगताय की जी नकारात्मक ऊर्जा आधी होती तुमची, भीती वाटणं किंवा आधीच्या गोष्टींमुळे त्याच विचारांमध्ये अडकणं किंवा जी माणसं तुम्हाला आधी भेटली होती, जे आयुष्य तुमचं आधीचं होतं त्यामुळे तुम्ही फार नकारात्मक होतात आणि भयभीत होतात किंवा काही चिंता तुम्हाला त्रास देत होत्या. जर काही जुन्या आठवणींमध्ये काही अशा गोष्टी घडल्या होत्या ज्या दुःख देणाऱ्या होत्या किंवा काही चुकून झाल्या होत्या, तर त्याबाबत तुम्ही फार विचार करायचात किंवा त्या गोष्टी तुम्हाला खूप नकारात्मक करत होत्या. पण आता तुम्ही ह्या ऊर्जेमधनं पूर्णपणे बाहेर येत आहात आणि द फुलचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही समर्पित भावात आहात. आता तुम्ही निश्चिंतपणे पुढे जात आहात. तुमचा ईश्वरावरचा भरोसा वाढलेला आहे. हा इथे द फुलची ऊर्जा ही इथे विश्वासाने पुढे जात आहे. म्हणजे असं नाहीये की त्याला काहीच माहीत नाहीये. आता तुम्हाला तुमच्याकडे अनुभव पण आहे आणि तुम्ही श्रद्धा ठेवून पुढे जात आहात, सकारात्मक आहात आणि खूप सारं तुमच्याकडे काही असतानाही तुम्ही एका शून्याच्या स्थितीमध्ये आहात. गोईंग विथ the flow आणि किंग ऑफ वँडचं हे कार्ड सांगतंय की जिथे तुम्हाला आधी कळतच नव्हतं की मी कोणत्या दिशेने जातोय, पण एक विश्वास ठेवून तुम्ही जी काही स्थिती तुमच्या आयुष्यात निर्माण होते त्या स्थितीचा स्वीकार करत तुम्ही आधी जात होतात, पण तुम्हाला माहीत नव्हतं की नेमकं आता पुढे कसं काय सगळं होणार आहे. तर आता या पंधरा दिवसात तुम्ही किंग ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये येत आहात. जी तुमची स्वप्न होती ती पूर्ण होत आहेत, तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत आणि नुसत्याच पूर्ण होत नाहीयेत तर तुम्ही इतरांच्याही इच्छा पूर्ण करू शकाल. इतरांनी जी काही स्वप्न पाहिली आहेत त्यांची त्यांच्या आयुष्यातली स्वप्न कशी पूर्ण करता येतील यासाठी तुम्ही नेतृत्व करताना दिसत आहात. तो उत्साह तुमच्याकडे आहे की तुम्ही असंख्य लोकांना पुढे घेऊन जाऊ शकता आणि ते करताना इथे दिसतंय. आणि तुम आधी जी भीती तुम्हाला वाटत होती ती भीती तुमची दूर होतीये आणि कामात तुम्ही उत्साहाने आणि कशी प्रगती करता येईल, कशी तुमची स्वप्न किंवा इतरांची स्वप्न तुम्ही कशी पूर्ण करू शकाल, एक ध्येय ठेवून तुम्ही पुढे जात आहात. हे होतं तुमचं येत्या पंधरा दिवसाचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.